नमस्कार मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. राज्य सरकारचे 35 निर्णय, मानधनात दुप्पट वाढ, विधानसभा निवडणूक इम्पॅक्ट. तर मित्रांनो, काय आहेत निर्णय ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीपूर्वी निर्णयाचा धडाका, मंत्रिमंडळ बैठकीत तब्बल 35 निर्णय. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने सोमवारी निर्णयांचा धडाका लावत मंत्रिमंडळ बैठकीत तब्बल 35 निर्णय घेतले. कार्यक्रम पत्रिकेवर 10 विषय होते. बैठक सुरू झाल्यावर तब्बल 25 विषय आहे त्यावेळी आले व ते मंजूर करण्यात आले. राजपूत ब्राह्मण समाजाच्या कल्याणासाठी महामंडळे स्थापन करण्यास मान्यता दिली. सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्यात आली. धान उत्पादकांना प्रति क्विंटल 40 रुपये अतिरिक्त भरडाई दर देण्यावर शिक्कामोर्तब केले. ब्राह्मण राजपूत समाजासाठी महामंडळ. ब्राह्मण समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील युवक युवतींना शैक्षणिक तसेच व्यवसायासाठी या महामंडळामार्फत आर्थिक सहाय्य करण्यात येईल. या महामंडळाला 50 कोटी रुपयाचे भागभांडवल देण्यात येईल. तसेच त्यांचे मुख्यालय पुणे येथे राहील. यापूर्वी ब्राह्मण व अन्य खुल्या प्रवर्गातील समाजासाठी अमृत ही संस्था होती, पण स्वतंत्र महामंडळाची ब्राह्मण समाजाची मागणी होती. राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यास मान्यता दिली. ह्या महामंडळालाही 50 कोटीचे भागभांडवल देण्यात येईल. तसेच याचे मुख्यालय छत्रपती संभाजीनगर येथे राहील. सरपंच उपसरपंचच्या दुप्पट मानधन वाढ. सरपंच आणि उपसरपंचांना दुप्पट मानधन वाढीचा निर्णय घेतलेला आहे. सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार दरमहा 6,000, 8,000 आणि 10,000 मानधन मिळेल. तर उपसरपंचांना 2,000, 3,000 आणि 4,000 रुपये मानधन मिळेल. राज्यात 27,943 ग्रामपंचायती आहेत. कुणबीतील 3 पोटजाती ओबीसीमध्ये. मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनुसार तिल्लोरी कुणबी, तिल्लोरी कुणबी, ती कुणबी या पोटजातींच्या राज्यात ओबीसी यादीत समावेश करण्यास मान्यता दिली. यातील अनुक्रमांक 83मधील कुणबी पोटजाती लेवा कुणबी, लेवा पाटील, लेवा पाटीदार, मराठा कुणबी, कुणबी मराठा याच्या पुढे या 3 जाती येतील. तर मित्रांनो, अशा प्रकारचे अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.